The name of our chapter is a square, square and square root. Okay, square and square root. Square आणि square root काय आहे मग ते आपण या ठिकाणी पाहूयात. स्क्वेअरला मराठीत आपण म्हणत असतो थोडक्यात वर्ग, बरोबर? वर्ग काय आहे? तर वर्ग म्हणजे काय आहे मग? When a number is multiplied by itself, म्हणजे कोणत्याही अंकाला किंवा संख्येला जर त्याच संख्येनं गुणलं, मल्टिप्लाइड म्हणजे गुणणे, तर येणारं जे उत्तर असतं तो त्याचा स्क्वेअर असतो. म्हणजे मग काय असतं नेमकं हे आपण समजून घेऊया. कोणीही इमोजी वगैरे मध्ये मध्ये टाकू नका, सर्वांनी फक्त प्रॉपर लक्ष द्या. आता जर इथं समजा आपल्याला विचारलेलं आहे की 22, इथं 22चा स्क्वेअर विचारलाय, मग 22चा जर स्क्वेअर काढायचा आहे समजा, किंवा इथं बघा, इथं 22 म्हणजे इथं काय दिलेलं आहे 2 इंटू 2 आणि इथं 24 म्हणजे 24 42 जो आहे त्याचा इथं हे जे ॲरोचे जे साईन आहे ना, हे छोटंसं, तर हे म्हणजे स्क्वेअर असतो या पद्धतीनं. आता ते त्याच्यात व्यवस्थित दिसणार नाही तुम्हाला, पण म्हणून मग आता या ठिकाणी मी थोडीशी जागा मोकळी सोडतो आणि मग स्वतः लिहून दाखवतो कशा पद्धतीनं. चला आता आपण या ठिकाणी बघूया काय आहे. एक संख्या असते दिलेली, समजा असं हा आहे 45 आणि त्याला ब्रॅकेटच्या वरती असं जर 2 लिहिलेलं असेल तर आपण त्याला वाचत असतो मग 45 स्क्वेअर, बरोबर? म्हणजे याला आपण काय म्हणत असतो, हा 45चा स्क्वेअर आहे. याला जर आपण बघा याचा 45चा स्क्वेअर काढायचा आहे आपल्याला, मग कसं काढणार? तर आपण जनरल आपल्या पुस्तकात मेथड असते 45 इंटू 45, मग किती येणार आन्सर? मग आपल्याकडे टाइम असतो का? नाही. आपण मग काय करतो, बसतो असं बोर्ड म्हणजे हे मांडत 45 इंटू 45, मग 5 न ह्याला मल्टिप्लाय करा, पुन्हा 4 न मल्टिप्लाय करा, येणाऱ्या अंक गुणाकाराचे पुन्हा ॲडिशन करा आणि मग खाली खाली फायनल आन्सर आणा. परंतु इतका वेळ आपल्याला बघा, इतका वेळ आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये नसतो.
2005.
मग इथं यासाठी आपण काय करायचं, शॉर्टकट ट्रिक्स असतात त्याच्या काढण्यासाठी. त्या शॉर्टकट ट्रिक्स काढत असताना फक्त व्यवस्थित लक्षात घ्यायचं की इथं युनिट प्लेसवरती नंबर कोणता आहे. आपण पाहूयात आता युनिट प्लेसवरती इथं नंबर कोणता आहे. इथं नंबर आहे समजा थोडक्यात की कोणता 45, बरोबर, सॉरी युनिट प्लेसवर आहे 5. मग 5 ज्या वेळेला युनिट प्लेसवर असेल त्यावेळेला कधीही स्क्वेअर करताना त्याचा शेवटचे 2 अंक हे 25 येणार असतात. आणि मग काय करायचं, तर बघा आपल्याला ही ट्रिक अशी आहे की ज्या वेळेला युनिट प्लेसला 5 असेल त्यावेळेला इथं 25 लिहिले, त्यानंतर मग या 5च्या बाजूला कोणता अंक आहे त्याच्या 10 प्लेसवर, तो आहे 4. मग 4च्या नंतरचा पुढचा अंक कोणता असतो, 5. या दोघांचा मल्टिप्लिकेशन करायचं, किती मग तो झाला 20. मग हे 20 इथे लिहून काढायचं, म्हणजे आन्सर आलं 2025.
25.
म्हणजे इतका गुणाकार जर आपण करत बसलो असतो तर काय झालं असतं माहितीये, इतका वेळ तुम्हाला खूप गेला असता. पण आता शॉर्टकट ट्रिक लक्षात ठेवा, ज्या वेळेला युनिट प्लेसवरती जर 5 असेल त्यावेळेला सरळ सरळ येणाऱ्या आन्सरमध्ये 25 शेवटचे 2 अंक लिहायचे आणि त्याच्या अलीकडचे जे अंक मांडत असताना इकडे उरलेला जो अंक आहे त्याच्या पुढचा अंक घ्यायचा आणि त्यांचा दोघांचा गुणाकार करायचा. येस, म्हणजे तो गुणाकार इथे लिहायचा कोणत्याही अंकांचे. आता बघा उदाहरण पाहूयात आता, म्हणजे कसं तुमच्या लक्षात येईल. आणि पुढचा अंक बघूयात, म्हणजे चला बघूयात आता पुढे घेऊयात एक. आता आपण स्क्वेअर घेऊयात एक 25चा. 25चा जो स्क्वेअर असेल तो 25चा स्क्वेअर किती आहे तो आपल्याला काढायचा आहे. 25 त्याचा स्क्वेअर. चला आता मी शॉर्टकट सांगतो एक आणखी ट्रिक बघा म्हणजे महत्वाची. इथं 5 आहे ना युनिट प्लेसला, इथं किती लिहिणार 25. ओके, मग हा जो 2 आहे त्याच्या पुढचा डिजिट घ्या, किती झाला 2 3 जा 6, म्हणजे हे झालं आन्सर 625.
20.
समजलं का?
Yes.
आता आणखी दुसरा बघू, इकडे बघू आता.
Sir, ते 3 कुठून आलं?
काय?
3.
3 ना? हा, मग ही ट्रिक आहे, लक्षात ठेवा आता.
हा.
आणखी बघा, 3 कुठून आलं? तो 2च्या पुढचा नंबर आहे, लक्षात घ्या, तो लक्षात घ्यायचा आहे आता.
3.
आता मी 35चा स्क्वेअर काढून दाखवतो, म्हणजे लक्षात येईल तुमच्या आणखी. आता 35 आहे ना, युनिट प्लेसला किती आहे?
45.
5 आहे ना. चला इकडे 25 लिहिला का?
5. 5.
आता उदय लक्ष दे इकडं, बोलू नका.
हा. 5.
आता इथं 3 लिहिला ना, 3च्या पुढचा अंक कोणता आहे?
4.
4.
4. 4.
यांचा गुणाकार येणार 12. लिहिला 1225, हा झाला 35चा स्क्वेअर.
1. समजलं सर?
समजलं का?
समजलं. समजलं.
बघा इथं मग इथं 3 कुठून आली कळाले का आता?
हो. समजलं.
हे 2च्या नंतरचा अंक आहे तो, म्हणून मग आता ही झाली ट्रिक 5ची, बरोबर?
Yes.
आपल्याला बाकीच्या अंक बी आणि कधी कधी येणार आहेत ना आता, बरोबर का? मग त्यावेळेला काय करणार? त्याही वेळेला ट्रिक आहे पण वेगळी आहे. पण आज थोडंसं सवय लावून घेण्यासाठी आपण काय करणार आहेत, 5 युनिट प्लेस वरतीच बघूयात. आता मी 45चा मागा दाखवला, आता 55चा पाहूयात. चला 55चा स्क्वेअर आहे. इथं काय करा, 25 लिहून टाका. 5च्या नंतरचा अंक सांगा किती होईल आता गुणाकार दोघांचा, पटकन
6. 6. 26.
मल्टिप्लाय करा.
5 into 6.
हा किती येईल मग? हा 30.
30.
Very good.
30.
इथं 30 येणार.
30.
This is answer. म्हणजे 55चा स्क्वेअर किती झाला?
6.
3025. तुम्ही असं गुणाकार करत बसल्यावर आपण किती वेळ लागेल आपल्याला?
6.
एक्झाम मध्ये गुणाकार करत नाही बसायचा. चला नेक्स्ट, 35 55चा झाला. आता 65चा तुम्ही करा. चला पटकन नोटबुक घ्या बाजूला. Do it now fast.
4225.
4,225.
4225.
Very good. बघा या 5 आहे, युनिट प्लेसला 5 आहे, म्हणजे इथं 25 लिहा. ओके, आपलं काम झालं. मग इथं आता बाकी काय, 6 बाकी आहे, म्हणजे इथं 6च्या नंतरचा कोणता डिजिट आहे? 7. 6 7 जा 42.
7.
Very good. मग आन्सर आपलं येणार 4225. आता समजलं का?
Yes.
Yes. Okay.
Yes.
Now next, आता पुढची पद्धत पुढे घेऊया.
4.
65चा आता 75चा करा. चला.
2,000.
हा
50.
5,625.
5625. बघा, हा 5 आहे, याच्यासाठी हे 25 लिहिले आणि हा 7 आहे, 7 आणि पुढचा अंक आहे 8, यांचा मल्टिप्लाय करा, किती येईल? 7 8 जा 56 झालं आन्सर. म्हणजे येस, हे आन्सर असेल.
56.
समजलं का आता?
सर, आम्ही हो.
आता 85चा करा तुम्ही, चला.
25, 25.
7225.
1225.
गुड. 85चा.
7200.
7225.
इथं मला मगापासून.
आता ट्रिक समजली ना सर्वांना?
हो.
Yeah.
8 into 9 यांचा मल्टिप्लिकेशन 7200. आता मी समजा देणार आहे तुम्हाला. आता चला, आता आणखी एक देतो. हा, आता करा 105, याचा स्क्वेअर करा बरं, काय येईल तुम्हाला, काय करता येतं बघा.
बर.
11,125.
11,000.
11,125.
हा,
25.
11,011 25.
एकच सांगा कोणी काहीतरी असं.
11
काय येईल मग?
11,025.
11,000.
20.
11,000.
11,025.
बघा, हा बघा आता इथं 5 साठी 25, हे किती तर 10 आहे इथं. मग याच्या पुढचा 10 11, म्हणजे यांचा 11 10 जा 110. मग आता 11,025 हे त्याचा आन्सर असेल.
One.
आता ही ट्रिक सर्वांना समजली का?
हो.
Yes.
Yes.
Good.
Yes.
सर्वांना समजली ना?
हो.
गुड.
Yes.
आता बघा, ही समजली सर्वांना? कोणाला अडचण?
No.
No.
Good. आता मग एक गोष्ट बघूयात आता. आता आहे समजा 24. बघा नीट, 24. आता इथं 5 नाहीये, लक्षात घ्या. आता 5 नसल्यानंतर काय करावं लागेल मग? सुरुवातीला हा.
20.
सांगा.
24.
4. 24.
24.
4.
नाही नाही नाही, आता याचा स्क्वेअर करायचा आहे आपल्याला.
24.
कसा करणार?
24. 6024.
हा,
6024.
6024 नाही येणार.
6024.
No no no. आता बघा, याची ट्रिक लक्षात घ्या. सगळ्यात अगोदर युनिट
576.
576, पण कसा काढला सांगा, कसा काढला समृद्धी? गुणाकार केला का?
Yes.
हा, आता गुणाकार केल्यानंतर ते आन्सर येणार 576. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आता आपल्याला जर समजा काय करायचंय, समजा थोडक्यात याचा स्क्वेअर बनवायचा आहे, मग कसा बनवणार? तर शॉर्टकट ट्रिक्स याची सुद्धा आहे. म्हणजे 5 असल्यानंतर सोपा आहे का नाही? म्हणजे बाजूच्या अंकाचा इथं 5 असेल तर 25 लिहा, त्याच्या बाजूचा अंक घ्या, त्याच्या पुढच्या अंकांचा गुणाकार करा आणि तो मांडा. हे सिंपल आहे. परंतु याच्यामध्ये थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे. काय कॉम्प्लिकेटेड आहे तर बघा, या ठिकाणी सगळ्यात अगोदर युनिट प्लेसला जो डिजिट असेल त्याचा स्क्वेअर करायचा. मग इथं 4 आहे, 4चा स्क्वेअर किती असेल तर तो आहे 4चा स्क्वेअर तो म्हणजे 16.
16.
तर 16ला 16 कधीच लिहायचा नाही, 16 साठी लिहायचा 6. बघा 1 काय झाला? कॅरी. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, आता ही जे दोन अंक आहेत बघा, नीट बघा, हा जो दोन अंक आहेत याचा काय करायचा, यांचा मल्टिप्लिकेशन करा. म्हणजे कोणाचा, हे दोन अंक आहेत 2 अँड 4 यांचा मल्टिप्लिकेशन करायचा. किती असेल मग, तो किती झाला 8.
8.
आणि येणाऱ्या मल्टिप्लिकेशनला परत 2 न मल्टिप्लाय करायचं.
8. 8.
किती झाले? 16.
8. 18.
16. आणि त्याच्यामध्ये हे 1 मिसळा आता, त्याच्यामध्ये हे 1 हातचा टाका 1, किती झाले?
17.
17. मग 17 साठी इथं 1 7 लिहायचा बघा, आणि 1 काय करायचा, हा परत कॅरी करायचा.
17.
आता मग उरला कोणता अंक? 2. मग 2 चा स्क्वेअर करायचा, किती झाला?
2. 2 2 चा गुणाकार.
4. आणि त्याच्यात आलेला हा कॅरी किती झाला?
4.
1, म्हणजे 5,
1.
म्हणजे आलं 570.
6. समजलं का?
सर, मला नाही समज.
No.
नाही समजलं, बरोबर?
No.
लगेच समजणार नाही. लगेच समजणार का? नाही. परंतु आता बघा काय करायचंय समजून घ्या फक्त एकदा. ही जी मेथड आहे ना, मेथड समजून घेऊ. आता आणखी एकदा लक्षात येईल तुमच्या. चला आता आपण पाहूयात आता काय करू, 16चा घेऊया. 16चा स्क्वेअर करू. आता 16चा स्क्वेअर करत असताना काय करायचं बघा, सुरुवातीला कितीचा स्क्वेअर बनवणार तुम्ही? 6चा, बरोबर? 6चा किती घ्यायचा मग? 6चा स्क्वेअर किती असतो सांगा?
26.
24.
36. 36.
अरे कोण आहे 24 वाला? तुम्हाला हे बघा, सगळ्यात महत्वाची एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला 1 पासून 10 पर्यंतचे कमीत कमी स्क्वेअर आले पाहिजेत, तर हे पुढचे येणार आहेत.
36. 36. 30.
म्हणून मग सगळ्यांनी काय करायचं, 1 पासून 20 पर्यंतचे तरी लर्न करून टाका आता सगळे. ठीक आहे. मग अगोदर बघा 6चा स्क्वेअर पाठ करायचा. 6चा किती असतो? 36. 36 साठी किती आहे? 6. मग 3 काय करा, हा बघा 3 काय करायचा, कॅरी काय करायचं करा.
256. 256.
त्यानंतर
256.
हा थांबा फक्त, आता मेथड बघा. बघा आता काय करायचं, या अंकाचं काम झालं, याचा स्क्वेअर लिहिला आणि हातचा बी आला. ठीक आहे. आता नंतर काय करा, हे जे दोन अंक दिसत आहेत तुम्हाला, हे दोन्ही अंकांचा गुणाकार करायचा. 1 × 6 किती झाले? 6. आणि आलेल्या गुणाकाराची दुप्पट करायची, म्हणजे किती झालं आता? दुप्पट म्हणजे 2 न मल्टिप्लाय करायचे, किती झालं?
12.
12.
12.
मग आता ह्या 12 मध्ये त्या दुपटीमध्ये हा हातचा टाकायचा. आता किती झाले?
15.
15.
15.
मग 15 साठी 5 टाकायचा इथं आणि 1 कॅरी येणार. आणि मग पुन्हा उरल्या ही स्टेप संपली, मग ह्या उरलेल्या 1चा स्क्वेअर करायचा. 1चा स्क्वेअर किती असतो? 1चा स्क्वेअर 1 असतो आणि हा हातचा त्याच्यात एक ऍड करायचा, म्हणजे किती झाले?
2.
2. हे झालं आपलं आन्सर 256.
256. 2. 256.
250.
आणखी एक मेथड बघूयात आता. आज हा प्रॉब्लेम आता शेवटचा सांगणार आहे. बाकीच्या जरी नाही आले कमीत कमी तर मेथड लक्षात घ्या. काय करायचं बघा आता, एकदा मेथड समजून घेऊया. आपण घेऊयात आता नंबर, समजा घेऊ आता 93. 93चा स्क्वेअर बनवायचा आहे आपल्याला. आता एवढा गुणाकार करीत बसा, किती कुठं नाही तो, बरोबर, मग तो करायचा नाही. मग काय करणार बघा, युनिट प्लेसचा अगोदर काय करा, स्क्वेअर बनवा. युनिट प्लेसचा स्क्वेअर बनवला, तो आला 9, तो 9 इथे लिहा. आता याला हातचा येणार आहे का? नाही येणार, कारण 10च्या पुढे असता तर हातचा आला असता. ठीक आहे. आता मग या दोघांची दोन अंकांचा गुणाकार करायचा. पुढची स्टेप आहे ही, लक्षात घ्या.
27.
गुणाकार करायचा 27 आणि आलेल्या गुणाकाराची दुप्पट करायची, म्हणजे त्याला पुन्हा 2 न मल्टिप्लाय करा, म्हणजे किती झालं मग आता 54.
52, 56, 4, 9,
आता 54 ला मग फक्त काय लिहिणार, 4 लिहिणार
4, 4.
आणि 5 कॅरी आला. ठीक आहे. मग आता पुढची स्टेप आहे 9चा. आता पुन्हा युनिट प्लेस मल्टी स्क्वेअर झाला इथे 3. आता बघा पहिली स्टेप लक्षात घ्यायची, याचा स्क्वेअर काढायचा, नंतर दुसऱ्या स्टेपमध्ये या दोघांचा गुणाकार, त्यांची दुप्पट आणि ती दुप्पटीमध्ये हातचा वगैरे असेल तर तो, आणि त्यानंतर 9चा स्क्वेअर.
8,649.
मग नंतरची स्टेप आहे म्हणजे तो थोडक्यात या युनिट 10 प्लेसच्यांची काय करायची, त्यात स्क्वेअर बनवायचा. मग याचा आहे 81 आणि हा हातचा आलेला 5 किती बनेल होतो, 86.
56, 86.
म्हणून मग आता तो 86 याचा हा झाला स्क्वेअर.
649.
येस, 8641.
8,649.
समजलं का आता?
Yes.
Yes.
कुणाला अडचण आहे का? मेथड बघा, मेथड समजून घ्यायची. दोघांचा अगोदर याचा हे स्क्वेअर, पुन्हा या दोघांचा मल्टिप्लिकेशन आणि पुन्हा त्याची दुप्पट, बरोबर, आणि प्लस पुन्हा याचा स्क्वेअर. संपलं, मांडा अडचण. आज मी तुम्हाला दोन पद्धतीचे स्क्वेअर शिकवलेले आहेत. ते म्हणजे एक युनिट प्लेसवरती 5 असताना आणि त्याच्यानंतर युनिट प्लेसवरती इतर संख्या असताना. एकदा आणखी ट्राय करा, प्रॅक्टिस करा. आज कमीत कमी तुम्हाला सर्वांना बघा, आपण सर्वांनी काय करायचं, 2 पासून म्हणजे 5 पासून 5, 15, 25, 35, 45, 55, 65, म्हणजे असे कुठपर्यंत? 95 पर्यंतचे सगळ्यांचे स्क्वेअर काय करायचे? बनवायचे. आणि त्याच्यानंतर 1 पासून, बघा मी काय म्हणतोय, 1 पासून ते 2 पर्यंतचे, सॉरी, 1 पासून ते 20 पर्यंतचे काय करायचे? सगळे स्क्वेअर तयार करायचे. ठीक आहे. म्हणजे बनवायचे म्हणजे पाठ करायचे. 1 पासून 1 टू 20 हे लक्षात राहू द्यायचं आहे. आपल्या सर्वांना हे आलं पाहिजे, हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि मग या ठिकाणी आपण आता थांबूयात. सर्वांना नक्कीच समजलेलं असेल. समजलंय का सर्वांना?
Yes. Yes.
हा.
Yes.